नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वच्छ स्वागत आहे. आपण आज गणपतीचा व्हिडिओ नवीन बनवणार आहे. महात्मा फुले गणेश तरुण मंडळ, बंधारा कॉर्नर येथील व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब करा. प्रसाद आणि आरतीचा व्हिडिओ बनवणार आहे आपण. महात्मा फुले गणेश तरुण मंडळ, बंधारा कॉर्नर, खवासपूर या ठिकाणचा गणपती आहे. महात्मा फुले गणेश तरुण मंडळ मित्रमंडळ, बंधारा कॉर्नर. महाप्रसादाचं नियोजन चालू आहे. या साईडला जैन साहेब, आता पंगत कमी आलेली आहे.
पुढे या, पुढे या ना. ए, पुढे या. बायकांनो, पुढे या.
जेवण चालू आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संघटना, खवासपूर, बंधारा कॉर्नर, महिला संघटना. हे बघा, सावित्रीबाई फुले यांचा तिथं फोटो सुद्धा आहे बघा बॅनरवर, आणि इकडे महात्मा फुले यांचा फोटो.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो भरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरा माता वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, वेशे कंठे काळाची त्रियाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून निर्मळ वाये जोजोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळो तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा देवी निशाळा अर्धांगी पार्वती सवनांच्या माळा त्रिभुवनेचे वदन श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्भावे लळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती व वाळो तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्त्या सागर मंथन केले त्या माझी अवचित हार सापडले तेथून अनुचना प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती व वाळो तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबरी वरी वंदर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिचोकनारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारे हारे पडलो हाता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरन स्वरवर्णी स्वरवर्णी तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाता तुझे नाही चारे संपला पोतो ना बोलवे काही जन्म मरणाचा पूर्वासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती व वाळू हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्ता येऊनी उभाटा केला सद्भावे साष्टांग परिपाद केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती व वाळू हरली भव चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन येतोपणाचे झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती व वाळू हरली भव चिंता. श्रद्धाने ओंकार ओंकार वदती करी कमळ भुवनी सुदनी कडाले ब्रह्मांड दाकी त्रिभुवनी सुवर्णाचे नर झाल्या त्या झाल्या पणी. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे जे प्रसादे नभे क्रंता. जय देव जय. दुमदुमले पाताळ उठला प्रतिशब्द थरथरला धरतीचा मानीचा छेद कडकडले पर्वत उत्तन उच्छेद रामी रामदास शक्ती बोध. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे दे प्रसादे नभे क्रंता. योगे 28 विटेवरी भाव मान्य रुक्माई दिश दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटे परबंधाले घा चरणी वाळे भीम उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे लगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा गर्वणी कंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देवा सुरवर नित्याची भेटी, गरुड हनुमंत पुढे राहते. राईच्या वल्लभ पावे जो लगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा राणी सकळा वाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जो लगा. जय देव जय देव. पाईन रूप तुझे प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे वाळे म्हणे नामा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमे, तुमेव विद्या द्रव्यं तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनक्रियाने बुद्ध्यात्मवाना प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर हर महादेव.
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संघटना, खवासपूर, बंधारा कॉर्नर.
हसा फक्त, कशी तोंड गेली ते हसा जरा.
आता महाप्रसादासाठी बसले आहेत लोक.
बरं का, व्हिडिओ करतो.
हां.
तिकडं बायकाकडे सगळं चौकट.
जेवण चालू आहे आता. आरती झालेली आणि आरतीनंतर जेवण आणि आरतीच्या आधी बी जेवण चालू होतं. ह्या साईडला महिला बसलेल्या आहेत जेवायला. महिलांचं जेवणाचं नियोजन ह्या साईडला. या साईडला ही पातेले आहेत प्रसादाची.
ए श्रीला घे.